सासू सुनेला, अगं उठ, तो बघ सूर्य पण उठला आहे. सून, तेवढंच तुम्हाला, तो माझ्या आधी झोपतो ते नाही दिसत. मित्र, अरे किती वेळ फोन करतो, फोन का उचलत नाहीयेस? मी हलक्या आवाजात, लेक्चरमध्ये आहे. मित्र, कुठे आहे लेक्चर, विषय काय आहे? मी मी म्हणतो लेक्चर घरीच आहे आणि मीच विषय आहे. एक गर्विष्ठ शास्त्रज्ञ म्हणतो, तुम्ही मला देव दाखवा. पुणेकर, तुम्ही मला मग ऑक्सिजन दाखवा. शास्त्रज्ञ थोडा वेळ श्वास रोखून धरला, म्हणाला, तुम्हाला ऑक्सिजन काय आहे ते कळेल. पुणेकर, तुम्ही थोडा वेळ जास्त वेळ श्वास धरून दाखवा, म्हणजे तुम्हाला देव कुठे आहे ते नक्कीच दिसेल. बायको, अहो ऐकता का, पाटलांच्या मुला मुलीला गणितात शंभरपैकी नव्याण्णव मार्क्स मिळाले. नवरा, वा, मग एक मार्क कुठे गेलाय? बायको, आपला कार्टा घेऊन आलाय. सिगरेटची सवय. पती संध्याकाळी खूप उदास चेहरा घेऊन घरी येतो. पत्नी, काय झाले? पती, आज आमच्या ऑफिसच्या बिल्डिंगची खाली कोसळली. पत्नी, मग तुम्ही कसे वाचले? पती, मी सिगारेट ओढण्यासाठी बाहेर गेलो होतो. पत्नी, नशीब चांगले तुम्ही, thanks God. थोड्याच वेळाने टीव्हीवर बातमी येते की सरकारने मरण पावलेल्या परिवाराला एक एक कोटी देण्याचा विचार केला आहे. चायनीज खाऊन माणसे चायनीज बोलतात का? नाही. मग तिळगुळ खाऊन गोड कसे बोलतील? एक पुणेरी शंका. मन्या गाडी धुवत असतो. तेवढ्यात शेजारून जाणाऱ्या काकू विचारतात, गाडी धुतोस का? मन्या, नाही, पाणी घालतोय, कदाचित मोठी होऊन बसेल. मन्या, डॉक्टर मला खूप जगायचं आहे, काहीतरी उपाय सुचवा. डॉक्टर, लग्न कर. मन्या, यामुळे माझं आयुष्य वाढेल? डॉक्टर, नाही, तुझ्या मनात जो विचार चालू आहे ना, मला खूप वेळ जगायचं आहे, तो कायमचा निघून जाईल. कुत्र्याचा मालक जोरात भुंकत अंगावर जाणाऱ्या मोठ्या कुत्र्याला आवरत, अहो इतकं घाबरता कशासाठी, भुंकणारा कुत्रा कधी चावत नाही, ही म्हण तुम्हाला माहीत नाही का? पाहुणा, मला माहीत आहे हो, पण तुमच्या कुत्र्याला ती म्हण माहीत आहे का नाही ते मला माहीत नाही. पुण्याला डेक्कनच्या चौकात सी सी टी व्ही कॅमेरे बसवले. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस कंट्रोल रूमला आलेला पहिला कॉल, अहो जरा कॅमेऱ्यात बघून सांगा ना, चितळे उघडले आहे का? चितळे म्हणजेच दुकान. अशाच.